हॉर्न बजाते जाओ, चले जाओ.
गाड्या जाऊ द्या, लहान लहान गाड्या जाऊ द्या, ट्रान्सपोर्टच्या गाड्या थांबवतात.
अशा दमने आमच्या आजाकडे होत्या पहिलं.
चेहरा ओपन कर.
चेहरा चेहरा चेहरा.
गाडी नंबर घे. गाडी नंबर.
तुला सांगत होतो म्हणजे मी राजाचा मोबाईल माझ्याकडे आहे.
जाशील तर सांगशील म्हणलं.
आणि एक दिवस त्या गडचांदूरले रोडवर गाडी उभी ठेवली.
नाही भाऊ, भाऊ, हे असं घडते तर हजार लोक येते.
एक दिवस पुरे. येत नाही. नाही, नाही.
हा एक नाही मेला, कित्येक लोक मेले आहे.
मी काय म्हणतो, आपण 5-50 काय करू, 5,000 10,000 गेले म्हणून पत्रिका काढायच्या प्रत्येक गावात या रोडच्या देऊ आणि त्या रोडवर जो गाड्या उभ्या आहे साल्याले
आपण जर पत्रिका काढल्या त्याला माहित होऊन जाते उद्या येणार आहे म्हणून, ते गाडीच ठेवत नाही.
हे सगळे पोलीस विभागच विकला गेला आहे.
पत्रिका काढायला
गाडी वरून आली सर, डायरेक्ट आली असणार इकडे कुठेतरी
एक वेळा साप का लांब साप काय नवीन बनत नाही, साप नवीन बनत नाही.
हो, बाजूला बाजूला बाजूला.
आता खुलं करू का साहेब?
चेहरा चेहराचा घेतला बघितला वाटतं.
गडचांदूर लखमापूर मार्गावर निमणी फाट्याजवळ या ठिकाणी मारुती टोंगे या ऑटो चालकाचा रस्त्यावर अवैधरित्या पार्किंग केलेल्या ट्रकवर आदळून मृत्यू झाला आहे. अशा प्रकारचे ट्रक या नेहमीच या राजुरा विधानसभेमध्ये रस्त्यावर पार्क केले जाते. त्याच्याकडे पोलीस विभागाचं लक्ष नाही, त्याच्याकडे पोलीस परिवहन विभागाचं लक्ष नाही, जिल्हा प्रशासन त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्याचबरोबर या स्थानिक आमदाराचं देखील या मुख्य समस्येवर लक्ष नसल्यामुळे आज ट्रॉफिक अशा पद्धतीने रस्त्यावर पार्क केलेल्या ट्रकमुळे लोकांना आपले जीव गमवावा लागत आहे आणि पोलीस प्रशासन मुखदर्शक म्हणून त्या ठिकाणी तमाशा पाहत आहे. असेच आज निमणी गावातील मारुती टोंगे यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. आता तरी पोलीस प्रशासन या ट्रक चालकांवर कारवाई करणार का? पावसाचे दिवस आहे, पावसामध्ये रात्रीचं बरोबर दिसत नाही आणि तरी देखील हजारोच्या संख्येने राजुरा विधानसभेमध्ये प्रत्येक रस्त्यावर, राष्ट्रीय महामार्गावर, राज्य महामार्गावर सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं पार्किंग केलेले ट्रक तुम्हाला आढळून येईल. परंतु जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन हे आंधळे झालेले आहे, हे मुखदर्शक आहे. यांना बरोबर हप्ता पोहोचते, त्याच्यामुळंच हे सगळं निमूटपणे पाहत आहे. याच्याकडे पोलीस अधीक्षक साहेबांनी, जिल्हाधिकारी महोदयांनी याकडे लक्ष घालावं आणि या रस्त्यावर जे कोणी अवैध पार्किंग केलेले आहे हे संपूर्ण मोठे मोठे ट्रान्सपोर्टर जे आहे यांच्या ट्रकवर कारवाई करत रस्ते मोकळे करावं. आज त्याचीच मागणी आम्ही या नागरिकांच्या वतीने करत आहोत. येणाऱ्या दिवसात जर हे रस्ते मोकळे केले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने हे रस्ते मोकळे करणार, हे जिल्हा प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनाने ध्यानात घ्यावं.